चोराच्या आणि मी पण माझ्या पप्पासोबत जागत आहे. मला चोरांची भीती वाटत होती, पण मी हिंमत केली.
कारण चोरीमुळे आम्हाला खूपच घाबरलेलो आम्ही.
खूपच भीती वाटत आहे आम्हाला.
अमरावतीच्या साईनगरमध्ये आठ वाजताच भीतीचं सावट पसरतं. पोलीस नव्हे तर सामान्य नागरिक हातात काठी घेऊन जागते रहो करत गस्त घालताना दिसताय. धक्कादायक म्हणजे फक्त पुरुष नाहीत तर महिला, ज्येष्ठ नागरिक, अगदी शाळकरी मुलं सुद्धा रात्रभर पहारा देतात. कारण परिसरात पंधरा दिवसात तब्बल पंधरा ते वीस घरफोड्या. साने गुरुजी नगर, छदानी नगर, सुरभी कॉलनी, तिरुपती नगर अज्ञात टोळी शांतपणे मागच्या बाजूने घरात शिरते. चार ते पाच मिनिटात लाखोंचा ऐवज उचलते आणि पसार होऊन जाते. काही सीसीटीव्ही मध्ये तीन ते चार संशयित दिसतात, पण चेहरा ओळखणं अशक्य. Police, dog squad, fingerprint team सर्व आले. तक्रारीचा ढीग झाला, पण चोरट्यांची गँग अजूनही मोकाट. पोलीस गस्त मागितल्यावर उत्तर एकच, सीमेखाली मनुष्यबळ कमी आहे. हे ऐकताच नागरिकांनी स्वतःच पुढाकार घेतला. व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला, चार्ट तयार झाले. कुणाची दुपारी गस्त, कुणाची रात्रीपासून पहाटेपर्यंत ड्युटी. महिला एकत्र शेकोटी करून सुरक्षा पथक तयार करतात आणि गस्तीला निघतात. पण सगळ्यात धक्कादायक घटना म्हणजे रात्री चार वाजता परिसरात पहारा देत असताना चोरट्यांनी पाच वाजता बंद घरात चोरी केली. म्हणजे चोर आता फक्त रात्रीच नाही तर दिवसा ढवळ्याही बिनधास्त. आता इतक्या घटना घडत असताना पुढची मोठी घटना कोणती असेल याची भीती सगळ्यांना वाटते आहे. लोक रस्त्यावर आहेत, गस्त घालतायत, शेकोट्या पेटवतायत, महिलांचे ग्रुप, ज्येष्ठ नागरिकांचा पहारा आणि तरीही टोळी कुठेच सापडत नाही.
नगर. आधीच्या काळामध्ये जागतो रहोचा आवाज रात्रीच्या दरम्यान घुमत होता. जागते रहो म्हणजेच परिसरातील नागरिकांची दक्ष भूमिका. दर्शकांनो, ही भूमिका आजही कायम आहे. अमरावती शहरातील साईनगरमधील साने गुरुजी नगर एक, नंबर दोन, नंबर तीन सोबतच अनेक परिसरामध्ये जागते रहो याकरिता की या परिसरामध्ये आता अज्ञात चोरट्याने धुमाकूळ घातलाय. रात्रीच्या दरम्यान याच साईनगर परिसरातील साने गुरुजी परिसरामधील अनेक बंद घरांना चोरट्याने या ठिकाणी टार्गेट केलंय आणि अनेकांच्या घरातील रक्कम चोरी गेली. पोलिसांनी मात्र अद्याप कोणालाही तपासलं नाही किंवा हाती आला नाही. मात्र येथीलच नागरिकांनी आता पोलिसांची भूमिका व्यक्त करीत आहेत. थेट आपण दाखल झालो आहेत साईनगर परिसरात. आपण दृश्य पाहू शकता, साईनगर परिसरातील साने गुरुजी नगर नगरमधील हे नागरिक आहेत. नागरिक म्हणजे येथील रहिवासी आहेत. काय येथील परिस्थिती आहेत आपण जाणून घेऊया. आपलं नाव काय?
मी रवींद्र ढोके, मी या ठिकाणचा रहिवासी आहे आणि गेल्या पंधरा दिवसपासून या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चोरी होते, घरफोडी होते. रात्रीच नाही तर दिवसासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे.
पोलिसांची भूमिका काय आहे? पोलीस आपल्याला मदत करत आहेत का?
पोलिसांची भूमिका अशी आहे की आम्ही त्यांना कळवतो, पण ते आम्हाला मदत करायला खूप वेळ लावतात. त्याच्यानंतर आम्हाला समजा या एरियामध्ये पेट्रोलिंग करायला आम्ही त्यांना कळवतो, हो करतो, पाठवतो, वाढवतो. त्याकरता म्हणतात की आम्ही आमच्याकडे कर्मचारी वगैरे असतात, आमचे राऊंड चालू राहतात, पण त्यांच्याकडे मोबाईल व्हॅन वगैरे काहीच नाही आहे. आणि या एरियामध्ये कमीत कमी तेरा ते चौदा चोऱ्या झालेल्या.
माझ्या गच्चीवर रात्री एक ते दोनच्या दरम्यान ऑइलचे डाग पडलेले आहे. अर्धा गच्चीवर पूर्ण ऑइलचे डाग पडलेले आहे. आम्ही आमच्या कॉलनीत सर्वजण मिळून मिटिंग घेतली. पी आय बडनेराची पी आय यांना बोलावून इथं सभा घेतली. त्या सभेनंतर सर्वांनी ग्रुप तयार केले आणि इथे आम्ही रात्रीच्या ड्युट्या करत आहे. तर पी आय जेव्हा आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की अस्थायी स्वरूपाची एक टेंट टाकून तिथे पोलीसच्या दोन ड्युट्या लावा, जे काही मदत पाहिजे ते आम्ही त्यांना करू.
आपण पाहू शकताय या ठिकाणी अनेकांची प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. रात्रीच नव्हे तर दिवसा सुद्धा बंद घरांना चोरट्यांनी टार्गेट केलंय. अत्यंत दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नगर परिसरातील छदानी नगर, तिरुपती नगरामध्ये सुद्धा दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्री सुद्धा पुरुषच नव्हे महिला सुद्धा रात्र जागर करीत आहेत. आपण पाहू शकताय तिरुपती नगर आणि छदानी नगर परिसरातील महिला एकीकडे घरातील सर्व कामे आटपून मात्र रात्र दिवस या ठिकाणी चोरीची घटना होत आहेत आणि या दरम्यानच येथील महिला सुद्धा जागते रहोची भूमिका व्यक्त करीत आहेत. चोरट्यांचा हैदोस, धुमाकूळ आणि महिला सुद्धा रात्र दिवस सतर्क राहत आहेत, जेणेकरून कोणत्या चोरट्याने पुन्हा या ठिकाणी चोरी करू नये किंवा घातपात होण्याची शक्यता सुद्धा अनेकांना भासवीत आहेत, कारण की मोठ्या प्रमाणात चोरीची घटना होत आहेत. नेमकी महिला सुद्धा कशा पद्धतीने ड्युटी करतात, जागते रहोचा नारा देत आहेत, ते सुद्धा जाणून घेऊया. ताई, नाव सांगा आपलं आणि काय घटना आहे, कशा पद्धतीने ड्युटी करताय आपण?
सौ ममता मार्कंड. रोज आम्ही रात्री बारा एक वाजेपर्यंत आम्ही सगळ्या महिला कॉलनीमधल्या इथे बसतो आणि एक वाजता मग सगळ्या पुरुषांना इथे बोलावतो. मग ते एक ते चारपर्यंत ते ड्युटी करतात. कारण चोरीमुळे आम्हाला खूपच घाबरलेलो आम्ही. दिवसा पण आम्ही असं व्यवस्थित राहू शकत नाही आहे, कुठे जा जाऊ शकत नाही आहे, घराला लॉक लावता येत नाही आहे.
गृहिणी आहात का नोकरी करतात काय?
नाही, गृहिणी आहे मी.
बरं, आपली काय प्रतिक्रिया काय भीतीचं वातावरण
नाही, खूपच भीती वाटत आहे आम्हाला आणि घरात सुद्धा अत्यंत भीती, असं कुठं लपला आहे का, कुठं आपल्या मागेच आहेत का, असं असं पण भास होत राहतो आम्हाला सारखा. कुठलं रोज काही ना काही काही ना काही ऐकूच येत राहतं आम्हाला.
ड्युटी कशी करतात?
कशी लागतात आपल्याला?
आम्ही इथून इतक्यात फिरतो असं आणि ते शेकोटी करून बसतो आम्ही बाया एक वाजेपर्यंत. आणि
पुरुषांची काही मदत तुम्हाला?
पुरुष एक ते चार माणसं बसतात ना, त्यांची एक ते चार त्यांची ड्युटी असते.
सविता संजय ढोले, राहणार साने गुरुजी नगर नंबर एक, साईनगर, अकोली रोड, अमरावती. मी एक वाजता वास्तूला गेली होती, साईनगर एरियातच होती. एक ते तीनच्या दरम्यान घरी येणार होती, पण त्याच्या आधीच मला सावंत साहेबांचा फोन आला की तुमचं क्लॉक फोडलं म्हणून. मी लगेच पाच मिनिटात वापस आली, तर अंदरून घर बंद होतं, म्हणून मला असं वाटलं का तिकडनं गेला तो, म्हणून ते उघडं होतं मधलं दार, तिकडनं जाऊन पाहिलं तर बेडरूममध्ये सगळं खोललेलं होतं लॉकर दोन्ही कपाटाचं. तर सोनं वगैरे काही नव्हतं माझं, एकोणीस हजार कॅश होती, ती गेली.
माझे नाव आशिष सायवान आहे. मी शदानी नगर तिरुपती नगर दोनमध्ये राहतो आहे. सध्या भीतीदायक वातावरण आहे आमच्या इथे, कारण की आमच्या इथे रोजचे दिवसाला म्हणा किंवा रात्रीला म्हणा चोरीचे वातावरण आहे सध्या. त्याकरता आम्ही रात्रीला जवळपास बारापासनं तर सकाळी चार साडेचार पाचपर्यंत जागी राहत आहोत. आम्ही पोलिसांनाही संपर्क केला, नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना पण संपर्क केला, पण त्यांच्याद्वारे आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्ही स्वतः तुमच्या परिवाराची रिस्पॉन्सिबिलिटी घ्या, कारण त्यांच्याकडे मॅनपॉवर पण नाही आहे आणि तेवढं शक्य पण नाही आहे की बा पोलीस वगैरे इतके इथे चक्कर मारतील. आमच्या मागच्याच एरियात इथे रेल्वे लाईन जाते आहे, त्या रेल्वे लाईनच्यानी चोरीचे प्रमाण एवढ्यात जास्त होऊन राहिलेले आहे. तरी आम्ही त्यांना विनंती केली की जर कधी इथे एखादे पोलीस स्टेशन जर साईनगरला मिळाले तर चांगलं होईल, किंवा इमिडिएटली जर एखादी पोलीस चौकी किंवा मोबाईल मॅनची जर कधी व्यवस्था करण्यात आली आणि गस्त वाढवण्यात आली तर आम्हाला नागरिकांना थोडंसं सहकार्य मिळेल. कारण की दिवसाला नोकरी करणं आणि रात्रीला जागरण करणं यामुळे आमचीच तब्येत खराब होईल आणि त्यामुळे सगळ्यांचं दहशतीचं वातावरण बनलेलं आहे.